नमस्कार. आज आपण तुकाराम गाथेतील 13वा अभंग पाहतोय. हा अभंग सोडवताना आजवर पाहिलेल्या अभंगांपैकी 9वा अभंग हा आजच्या अभंगाच्या अर्थाशी जवळीक करतो असं मला वाटलं. आजचा हा व्हिडिओ पाहून ऐकून झाल्यावर हाची नेम आता या 9व्या अभंगाचा व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आणि मला वाटतं तसंच या दोन्ही अभंगाचे भावार्थ एकमेकांशी जवळीक करतात असं तुम्हालाही वाटतं का ते बघा. तुम्हालाही तसंच वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा अभंग दुजा ऐसा कोण बळी आहे आता हरिया अनंता पासून या. या चरणात महाराज आपल्याला प्रश्न विचारतात. या सृष्टीत सर्व शक्तिमान, सर्व बळांचा अधिपती दुसरा कुणी आहे काय? ज्याच्या इच्छेने सूर्य उगवतो, पाऊस पडतो, एखादा जीव जन्म घेतो आणि मरतो सुद्धा, ज्याच्या अधीन राहून हे सारं विश्व, सारं ब्रह्मांड चालतं, त्या अनंत, त्या हरिव्यतिरिक्त कोणाचं सामर्थ्य खरं आहे का? असं या चरणात महाराज म्हणतात. की हे पहिलं चरण तुकाराम महाराजांच्या भक्तीचं आणि संपूर्ण श्रद्धेचं उदाहरण आहे, कारण ते त्या ईश्वराला सर्वश्रेष्ठ मानतात आणि त्याच्याशिवाय दुसरं कुणीही खरं बलवान नाही असं ते म्हणतात. आजच्या अभंगातील दुसरं चरण म्हणजे बळियाच्या आम्ही झालो बळीवंता, करू सर्व सत्ता सर्वांवरी. बळियाच्या आम्ही झालो बळीवंता म्हणजे आम्ही त्या सर्व बलवान, सर्व शक्तिमान हरीचे आता झालो आहोत, त्याच्याच अधीन गेलो आहोत आणि त्याच्याच अधीन गेल्यामुळे आम्हीही बलवान झालो आहोत. आता आमच्यातील प्रत्येक शक्ती, प्रत्येक क्रिया, प्रत्येक विचार हरीच्या प्रेरणेतून येतो. मी, माझं असं काही उरलं नाही. जशी एखादी प्रेयसी प्रियकराच्या प्रेमात रुळते, एखादी पत्नी पतीचं सुखदुःख आपलंसं करते, तसंच आम्ही त्या हरितत्वाचे झालो आहोत. तुम्हाला ठाऊक असेल, आपल्याकडे नवऱ्याच्या कामावरून बायकोची ओळख करून देण्याची प्रथा पूर्वापार होती. जसं मालकाची बायको मालकीण, मास्तरांची बायको मास्तरीण, अगदी त्या नियमाप्रमाणे महाराजांनी सुद्धा विचार केला असेल का? सर्व बलवान हरी म्हणजे बळी आणि त्या बळीशी एकरूप होणं म्हणजे बळीवंता होणं. म्हणून तर ते म्हणत असावेत, बळियाच्या आम्ही झालो बळीवंता.
एकदा बळीवंता झाल्यावर करू सर्व सत्ता सर्वावरी असं त्यांना वाटतं. इथे करू सर्व सत्ता सर्वावरी याचा अर्थ सर्वांवर सत्ता गाजवणं असा नाहीये बरं का. तर जेव्हा भक्त ईश्वराशी एकरूप होतो तेव्हा त्याला ईश्वराचं सामर्थ्य प्राप्त होतं असा याचा अर्थ असावा असं मला वाटतं. आणि हे सामर्थ्य भौतिक नाहीये. भौतिक म्हणजे पैसा, पद, शस्त्र, अस्त्र. तुम्ही ईश्वराशी एकरूप झाल्यावर या भौतिक गोष्टी तुम्हाला मिळतील आणि तुम्ही सत्ता गाजवाल असा याचा अर्थ नाहीये. ईश्वराशी एकरूप झाल्यावर जे सामर्थ्य मिळतं ते सामर्थ्य भौतिक नसून आध्यात्मिक आहे. आध्यात्मिक म्हणजे कसं, तर मनावर, इंद्रियावर, मोहावर, लोभावर विजय मिळवण्याचं सामर्थ्य. तुकाराम महाराज म्हणतात की आता आम्ही सर्वावर सत्ता करू शकतो, म्हणजे आमच्याच अंतःकरणातील वासना, अहंकार, अज्ञानावर आम्ही विजय मिळवला आहे. ही सत्ता बाह्य गोष्टीवर नसून अंतर्मनातील विजयाची सत्ता आहे. आणि तिसरं चरण, तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा जालो प्रीतिकरा गोविंदासी. या तिसऱ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात आम्ही आता जीवानिशी उदार झालो आहोत आणि आता आमचं हे सर्वस्व हरीला अर्पण केलं आहे. त्या गोविंदाचे आम्ही प्रीतिकर म्हणजे चाहतेच झालो आहोत. एकूण हा अभंग काय सांगतो, जो देवाचा होतो तोच खरा बलवान होतो. मग तुमच्याकडे बाह्य सत्ता नसली तरी तुमच्याकडे अंतर्मनातील शांतता, प्रेम, आत्मविश्वास ही शक्ती मात्र नक्की असते. आणि पर्यायाने आपणही देवाचे होतो म्हणजे आपण बळीवंता होतो, म्हणजे बलवान होतो. आजचा अभंग व त्याचा सोडवलेला अर्थ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.